कधीकधी एखाद्या युगपुरुषाचं अस्तित्वच इतिहासाची दिशा बदलतं. असेच एक महान योद्धा, एक महान संत, ज्यांचं नाव घेताच श्रद्धेनं मस्तक झुकतं, ते म्हणजे हिंद की चादर श्री गुरु तेग बहादूर. ही एक केवळ कथा नाही, हा एक प्रकाश आहे जो अनंत काळापर्यंत उजळत राहील. अमृतसर नगरी, 1621 साल. एका साध्या सुध्या पण तेजस्वी घरात एक बालक जन्माला आला, त्यागमल. मात्र नियतीनं त्याच्या कपाळावर शौर्य आणि त्यागाचा शिरपेच आधीच बांधला होता. अवघ्या 13 वर्षांचा असताना त्यांनी मुघलांच्या सैनिकांशी युद्ध केलं आणि त्यागमल बनला तेग बहादूर. त्यांच्या जीवनाचा प्रत्येक क्षण हा सत्याच्या आणि धर्माच्या रक्षणासाठी समर्पित होता. त्यांनी देशभर प्रवास केला. प्रयाग, बनारस, पटना, आसाम. एका हातात तलवार तर दुसऱ्या हातात मानवतेचा दीप. शौर्य आणि साधनेचा अद्वितीय संगम. मात्र सत्याचा मार्ग नेहमीच सोपा नसतो. जेव्हा अन्याय वाढू लागतो, तेव्हा त्याला संपवण्यासाठी एखादा दीप असावा लागतो. औरंगजेबाच्या आदेशानं हिंदू धर्माचं जबरदस्तीनं धर्मांतर सुरू झालं. हजारो काश्मीरी पंडित विवश झाले आणि मग एक प्रकाश त्यांना दिशा दाखवण्यासाठी उभा राहिला. तो प्रकाश म्हणजे गुरु तेग बहादूर. जर धर्म वाचवायचा असेल तर कोणीतरी बलिदान द्यावंच लागेल, या शब्दांनी इतिहास घडवला आणि गुरुजींनी स्वतः पुढे होऊन आपल्या रक्ताने धर्मरक्षणाची शपथ घेतली. औरंगजेबासमोर उभा ठाकलेला तो एकच चेहरा, स्थिर, शांत, निर्भय. धर्म स्वीकारा, चमत्कार दाखवा किंवा मृत्यू पत्करा, औरंगजेबाचं हे आव्हान. पण गुरु तेग बहादूर म्हणाले, माझे शीश कापू शकता, पण माझे तत्व नाही. आणि मग 24 नोव्हेंबर 1675 साली एक तलवार चमकली आणि एक अमरदीप पुन्हा तेवत राहिला. आजही चांदनी चौकातील गुरुद्वारा शीशगंज साहिब त्या त्यागाची साक्ष देतो. त्या रक्ताच्या थेंबानं मानवतेचा इतिहास लिहिला. गुरु तेग बहादूर यांचं बलिदान केवळ धर्मासाठी नव्हतं, तर ते स्वातंत्र्य, समानता आणि न्यायाच्या संरक्षणासाठी होतं. आजही आपण अन्यायाच्या विरोधात उभं राहायचं असेल, सत्यासाठी लढायचं असेल, तर गुरु तेग बहादूर यांच्या बलिदानाची आठवण ठेवायला हवी. कारण इतिहासाने सिद्ध केलं आहे की जे अन्यायाविरुद्ध लढतात ते अजरामर होतात. गुरु तेग बहादूर यांना कोटी कोटी प्रणाम.